साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण अडुसष्ट. भक्ती ज्ञानानेच पूर्ण होते. गोरोबा काका, तुमच्या थापटणीने एकदा पहा ना, कुठली मडकी कच्ची राहिली आहे ती. वयाने लहान पण ज्ञानाने प्रगल्भ असलेली मुक्ताबाई संत मेळाव्यात गोरोबांना म्हणत होती. निवृत्ती, ज्ञानेश्वर, नामदेव आदी मंडळी आनंदात बसली होती. लहानशा मुक्ताईचा तो बालहट्ट पुढचं भाकीत जाणून पुरवण्याकरिता गोरोबांनी आपली थापटणी उचलून सर्व संत मंडळींच्या डोक्यावर एकामागून एक आपटायला सुरुवात केली. सर्वजण तेवढ्यात खेळीमेळीने हसून प्रतिसाद देत होते. पुढे पाळी आली नामदेवांवर. नामदेवांच्या डोक्यावर थापटणी उगारताच नामदेवांनी हात डोक्यावर घेतले आणि रागाने उठून चालते झाले. गुरुकृपेविना नामदेव कच्चेच राहिले होते. भक्तिप्रेमाने पांडुरंगाशी त्यांचे सख्य होते, पण ज्ञानाग्नीच्या आवेने ती भक्ती तावून सुलाखून निघाली नव्हती. लोणी ताकाच ताकातच मिसळलेले होते. नवनीत निघण्यासाठी मंथनाची आवश्यकता होती. या संत मंडळींबरोबरच नामदेवांना पाठवण्यात पांडुरंगाचा हाच उद्देश होता. म्हणूनच आपल्या लाडक्या नाम्याचा विरह सोसायला ते तयार झाले. त्यांचा प्रिय नामदेव अजून रांगत रांगतं मूलच होता. तो स्वतः खंबीरपणे चालायला भीत होता. देहभान नामदेव विसरले नव्हते. वरील प्रसंगानंतरच त्यांना विसोबा खेचराकडून गुरुमंत्र मिळाला. पांडुरंग फक्त पंढरपूरलाच नाही तर अणुरेणूत, जाळी स्थळी तळी, काष्टी पाषाणी व्यापून आहे. त्या वाचून या जगतात काहीच नाही हे त्यांना या गुरुकृपेमुळेच समजले. भक्तीला ज्ञानाची जोड मिळाल्याने दुधात साखर पडली. हेच नामदेव पुढे कुत्र्याने ताटातली पोळी पळवली म्हणून त्याचा जीवात्मा जाणून त्याच्यामागे तुपाची वाटी घेऊन धावले. केवढे हे स्थित्यंतर! जे जे भेटे भूत तयासी जो मानी भगवंत तो सुटला गा. तात्पर्य, नामस्मरण जेवढे आवश्यक तेवढाच भक्तिप्रेमाचा जिव्हाळाही आवश्यक. पण ही भक्ती ज्ञानगंगा प्रवाहित व्हायला हवी. सगुणातून निर्गुणाकडे आणि पुन्हा ज्ञानोत्तर भक्तीने सगुणाकडे. या सगुणातच आपल्या जीवीचा जिव्हाळा आनंद बघणारे असे संत महात्मे असतात. नामदेव म्हणतात, पांडुरंगा, मुक्ती काय तू क्षणात देशील, पण तुझं हे गोजीरं सगुण स्वरूप, हे पंढरपूर, हे वारकरी, सतत तुझं गुणगान करणारी ही चंद्रभागा, ही मग मी कशी पाहू? खरंच आहे, सर्व पांडुरंगमय असल्यावर हे दृश्य कसं दिसणार? अद्वैताचा अनुभव घेण्यासाठीच तर द्वैत चिंतामणीच्या गावाला पोहोचण्यासाठीच मुमुक्षूंकरता चेतनेची वाटचाल. चेतना शुद्ध झाली की चिंतामणी गावाचा आनंद फक्त अनुभवायचा. या चिंतामणीच्या गावाला पोहोचलेली इतर मुमुक्षूंना पण या मार्गावर आणण्याकरिता प्रयत्नशील असतात. ते पुण्यात्मे व्यवहार जोडतात तो फक्त परोपकारापुरताच. ते स्वतः विदेही नित्यमुक्त असल्याने त्यांच्या चित्तवृत्ती फक्त सरोवराच्या पृष्ठभागावर उठणाऱ्या तरंग लहरीसारख्याच आल्हादकारक क्षणात स्थिरावणाऱ्या अशा असतात. म्हणून इतरांनी या संतसंगतीचा लाभ उठवायचा असतो. अणुरणिया तोकडा तुकाळा आभाळा एवढा, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. श्रद्धा आणि भक्तियुक्त अंतःकरणाने आपण सुद्धा या संत मेळाव्यात आपली मडकी पक्की करूया. अहंता सोहममध्ये विलीन होण्याकरता त्या भगवंताच्या चरणी दृढ मिठी घालून <coughs> विनवणी करूया. स्नेहाळे कृपाळे जाणत्या पामरा तुझविण थारा नाही, आनंदी आळंदी वल्लभा स्वामी ज्ञानेश्वरा तुझविण थारा नाही नाही. प्रकरण अडुसष्ट येथे समाप्त. प्रकरण एकोणसत्तर. ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी. तुकोबारायांची कीर्ती चोहोकडे पसरलेली. अभंगवाणीतून प्रत्यक्ष अमृत वर्षावे अभंगवाणीतून प्रत्यक्ष अमृत वर्षावे. वेदांचा योग्य अर्थ आम्हीच जाणतो आणि प्राकृतातून सांगतो. इतरांनी वेदांचा फक्त अभिमानरूपी भारच वाहावा असा विश्वास. वेदांनी अनंत शब्दभांडार संपन्न केले. पण त्यातून अर्थ जर काढायचा झाला तर विठोबासी शरण जावे आणि निजनिष्ठा नाम घ्यावे असे कीर्तनातून तुकोबांनी अधिकारवाणीने सांगावे. हजारो लोकांना भक्तिमार्गाकडे तुकोबांनी वळविले. रामेश्वर भटांसारखे रामेश्वर भट्टांसारखे त्यांचे कट्टर विरोधक शिष्य झाले. ते त्यांची थोरवी वर्णन करताना म्हणू लागले, आम्ही तुकोबांची परीक्षा घेतली आणि तुकोबा त्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. शेजारीच गणपतीचे महान भक्त चिंतामणी देव चिंचवडला असत. गणेशाच्या कृपेमुळे रिद्धी सिद्धी त्यांना प्रसन्न होत्या. अनगडशहा फकीराची कटोरी मात्र त्या रिद्धी सिद्धी प्रयत्नाने भरू शकली नाही. ती कटोरी तुकोबांच्या चिमुकल्या काशी नावाच्या मुलीने मुठभर पीठ टाकूनच भरली. अनगडशहा तिलाच तुकोबा समजून नमस्कार करू लागला. मग ती पोर रागावली, चक्क शिव्या देऊ लागली, मेल्या, तुला नावावरून स्त्री की पुरुष ओळखता येत नाही? तुकाराम मेरे पिताजी है. आणि तुकोबांचा अधिकार त्याला कळून आला. ही कीर्ती चिंतामणी देवांच्या कानावर गेली. चिंतामणी देवांना वाटू लागले, आपण एकदा ह्या महात्म्याची भेट घ्यावीच. आणि एक दिवस दुपारच्या वेळी चिंतामणी देव चिंचवडहून देहूकडे निघाले. सर्वांभूती भगवत भाव पाहणाऱ्या तुकोबांनी हे जाणले आणि तुकोबा त्यांना सामोरे गेले. गावाच्या वेशीबाहेर निर्जन ठिकाणी दोन्ही महात्मे एकमेकांना भेटले. दोघेही सात्विक अंतःकरणाचे भगवत भक्त. भक्तिचर्चा, आध्यात्मिक अनुभूतीची चर्चा रंगली. दोघे सांसारिक भेट होताच संसाराचेच चिंतन करणार आणि दोन संत भेटताच ते पारमार्थिक विचार करणार. चिंतामणी देवांनी तुकोबांना ते रहस्य विचारलेच. तुकोबा, तुमच्या मुलीने त्या अनगडशहा फकीराचा कटोरा भरून दिला. अहो, आम्ही रिद्धिसिद्धी ओतूनही तो रिकामा होता. सांगा, आपण कोण आहात? वास्तविक तुकोबा कीर्ती स्व स्वना स्वनाम महत्त्व वाढविण्याच्या अगदी विरुद्ध. परंतु समोर चिंतामणी देव असल्यामुळे त्यांनी आपली ब्रह्मरूप काया चिंतामणींना दाखविली. रक्त, रेत, दुर्गंधी या त्रयींपासून मुक्त असा देह, याची देही याची डोळा, भगवत स्वरूपाकार चैतन्य धन झालेला त्यांचा देह चिंतामणींनी पाहिला आणि त्यांच्या मुखातून तुका सर्वांश्रेष्ठ तु तुम्हा आम्हा थोर असा उद्गार सहज निघाला. तुकोबा, तुम्ही हे कसे मिळविले? कोणी काहीतरी केली केली आचरणे, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आणि कीर्तनाने काय होत नाही? ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. म्हणूनच कीर्तनाचे महत्त्व माऊली सांगते ना. तरी कीर्तनाचेनी नटनाचे नाशिले व्यवसाय प्रापंचिकांचे, जे नामची नाही पापाचे, अशा कीर्तनानेच अंग हरिरूप होते. कीर्तन चांग कीर्तन चांग, होय अंगीरूप हरिरूप, होय अंग हरिरूप. चिंतामणी देव ह्या प्रसंगानंतर तुकोबांचे प्रेमळ भक्त झाले. ह्यात काय नवल? चिंता चेतना चेतना चिंतामणीचे गावी कीर्तनरूपी भक्तीची वाट सहज घेऊन जाते हे त्यांना तुकोबांनी साधार सिद्ध करून दिले. प्रकरण एकोणसत्तर येथे समाप्त. प्रकरण सत्तर, देहाहुनी वेगळा. श्री रामकृष्ण परमहंस यांच्या शेवटच्या आजारात त्यांना भेटण्यासाठी एक गृहस्थ आला आणि परमहंसांची रोगजर्जर काया पाहून त्याने विस्मयच व्यक्त केला. महाराज, शास्त्रात वाचले आहे की आपल्यासारखे संत इच्छा मात्रे करून रोग दूर करू शकतात. असे असताना आपण विनाकारण दुःख सहन का करता? रामकृष्णांनी चटकन उत्तर दिले, तुम्ही एवढे विद्वान पंडित व तर्कचूडामणी असूनही अशा गोष्टी बोलता. नरेंद्र मध्येच म्हणाला, त्यांचे काय बरे चुकले? तूही तसाच. अरे, जे मन एकदा परमेश्वराला दिले त्याला तिथून काढावयाचे, या हाडामासाच्या सापळ्यावर पुन्हा आणावयाचे? ही नसती उठाठेव कशासाठी करावयाची? शारीरिक व शारीरिक दुःखापासून स्वतःला वेगळे कसे ठेवावे हे रामकृष्णांनी विवेकानंदांना दाखवून दिले. कर्करोगासारख्या अत्यंत दुःखदायक आजारातही त्यांचे हसतमुख व्यक्तिमत्व मुळीच कोमजले नाही.
श्री गुरुजी गोळवलकरांना शेवटच्या आजारात ज्यांनी पाहिले असेल त्यांना या म्हणण्याचा अर्थ निश्चित कळेल. याच अनुभवाची जोड करून सांगताना गुलाबराव महाराज एक लहानपणीची आठवण नेहमी सांगत. माधानला असताना महाराजांना वडिलांनी रंगोपंतांच्या शाळेत टाकले. तेथे अतोनात खोड्या करून ते इतर मुलांना सतावीत असत. रंगोपंत वारंवार सांगत, पण खोड्या काही कमी झाल्या नाहीत. शेवटी त्यांनी रागाने तरोट्याचे झाड तोडून आणले आणि मोठ्याने म्हणाले, गुल्या, अंगरखा काढ. आणि अंगरखा काढल्यानंतर मला त्यांनी यथेच्छ झोडपून काढले. रंगोपंतांना माझ्या देहाला शिक्षा करावयाची होती, म्हणून त्यांनी अंगरख्याचा अडसर दूर केला. त्याचप्रमाणे संत देहाची उपाधी दूर करतात, वैराग्य शिकवितात आणि नंतर ज्ञानाचा उपदेश करतात. नारळातील पाणी सुकून गेले की आतील खोबऱ्याचा डौल करवंटीपासून अलग होतो. त्याचप्रमाणे वैराग्याने देहावरील आसक्ती दूर झाली की देह आणि आत्मा वेगवेगळे असल्याचा अनुभव येतो. समर्थ यासाठी उपाय सुचवितात. देहे दुःख ते सुख मानित जावे असे अनुभवाचे बोल अंतःकरणात ठसू लागले की कोणाचे हे घर, देह हा कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे असा अनुभव सत्पुरुषांना येतो. प्रकरण सत्तर येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.